Nandurbar शहरातील ग्रामदैवत गणेश मंदिरात गेल्या चार वर्षापासून रांगोळी कलाकार गौरव माळी यांच्या साई आर्ट यांच्या माध्यमातून गणेश उत्सव काळात राज्यातील प्रसिद्ध गणरायाच्या कलाकृती साकार करत असतात. मागील तीन वर्षात मुंबईचा लालबागचा राजा, नंदुरबारच्या मानाचा दादा गणपती, माळीवाड्याचा राजा अशा कलाकृती साकारल्या आहेत. यावर्षीही पंधरा कलाकारांच्या मदतीने मुंबई येथील प्रसिद्ध फोर्टचा राजा या गणरायाची कष्टभजन हनुमान दादा या कलाकृतीत मूर्ती रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आली आहे. चार बाय सहाच्या प्रतिकृतीसाठी कलाकारांना अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी लागला आहे. Nandurbar सारख्या आदिवासी भागातील रांगोळी कलाकार राज्यभरातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या गणरायाच्या कलाकृती साकारत असतात. गणपती मंदिरात साकारण्यात आलेल्या रांगोळीच्या कलाकृतीला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत.
तर सर, आम्ही नंदुरबारमध्ये अ, मुंबई येथील फोर्टचा राजा या, या गणपतीची रांगोळी साकारलेली आहे. सारंगपूर येथील कष्टभंजन हनुमानांचा अवतार आम्ही या रांगोळीत दाखवलेला आहे. रांगोळीला आम्हाला सलग अठ्ठेचाळीस तास लागले. या रांगोळीत अ, आमचे अ, कलाकार पंधरा ते वीस कलाकार यांनी या रांगोळीत सहभाग घेतला व रांगोळी त्यांनी पूर्ण केली. रात्रंदिवस ते काम करत होते. तर अ, या रांगोळीसाठी आम्हाला अ, लेक व पिगमेंट कलर अ, यांचा वापर करावा लागला. रांगोळी याच्यात आम्हाला पंधरा ते वीस किलो आम्हाला रांगोळी अ, लागलेली आहे. कलर आम्ही अ, त्याच्यात साधारणतः लेक व पिगमेंट कलर हे तर पावडर स्वरूपातच असतात, ते आम्ही अ, रांगोळ रांगोळीमध्ये मिक्स करून ते कलर तयार करत असतो. नंदुरबारमध्ये आम्ही हा उपक्रम अ, आज अ, सलग तीन वर्षापासून करत आहे. हा आमचा चौथा वर्ष आहे. तर पहिल्या वर्षी आम्ही लालबागचा राजा, दुसऱ्या वर्षी दादा अ, Nandurbar येथील अ, मानाचा दादा गणपती यांची रांगोळी, तसेच मागच्या वर्षी अ, लालबागचा रा अ, माळीवाड्याचा राजा यांची रांगोळी आम्ही केलेली होती. तसेच यावर्षी आम्ही सारंगपूर येथील कष्टभंजन हनुमानांच्या अवतारात जी गणपती बाप्पांची रांगोळी ती आम्ही साकारलेली आहे. तर अपेक्षा करतो आपल्याला ही रांगोळी नक्की आवडेल. धन्यवाद.